नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेली आहे सोयाबीन वडीची भाजी. तुम्ही बघू शकता खूप छान आपली भाजी तयार झालेली आहे. भाजीची ग्रेव्ही आहे ती ग्रेव्हीसुद्धा खूप छान त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी हॉटेलमध्ये ज्याप्रमाणे सोयाबीन वडीची भाजी लागते त्याचप्रमाणे आपण सोयाबीन वडीची भाजी तयार केलेली आहे. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे सोयाबीन वडीची भाजी नक्की तयार करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भाजी नक्की आवडेल. तर ही सोयाबीन वडीची भाजी तयार करण्यासाठी मी एक वाटी सोयाबीनची वडी छान 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. तोपर्यंत कांदा टमाटो मी चिरून घेतला होता. तुम्ही बघू शकता सोयाबीनची वडी खूप छान आपली भिजलेली आहे. आता यातलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व पाणी आपल्याला सोयाबीन वडीमधलं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून सोयाबीन वडीची टेस्ट ही खूप छान लागते. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे आठवड्यातून 1 ते 2 वेळेस तरी आपण सोयाबीन वडी तयार करून खाल्ली पाहिजे. आता भाजीला ग्रेव्ही करण्यासाठी आपल्याला एक हिरवी मिरची, अद्रक, एक टमॅटो, एक कांदा, लसणाच्या 10-12 पाकळ्या, खोबऱ्याची काप, 5-6 काजू आणि बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे. आता कढईमध्ये 1 चमचा मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट टाकून सोयाबीन वडी छान आपण खरपूस भाजून घेणार आहोत आणि यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकणार आहे, जेणेकरून सोयाबीन वडीलासुद्धा भाजीमध्ये खूप छान चव लागेल. तुम्ही अशा प्रकारे सोयाबीन वडी तयार करून मुलांनासुद्धा खायला देऊ शकता. खूप छान क्रिस्पी आणि चवीला पण खूप छान अशी सोयाबीन वडी लागते. तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा भाजून सोयाबीन वडी मुलांना खायला देऊ शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला छान 1-2 मिनटापर्यंत सोयाबीन वडी छान परतून घ्यायची आहे. आता सोयाबीन वडी खूप छान आपली परतून झालेली आहे. आता ही सोयाबीन वडी एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. हे बघा, खूप छान कलर आहे त्याचा थोडासा चेंज झालेला आहे. आता एका ताटामध्ये ही सोयाबीनची वडी आपण काढून घेणार आहोत आणि याच कढईमध्ये आता मी 1 चमचा तेल टाकणार आहे आणि तेलामध्ये आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे.
कांद्याला जास्त आपल्याला परतायचं नाही आहे, फक्त कांद्याचा कलर चेंज होईल, ट्रान्सपरंट कांदा होईल तेवढाच फक्त आपल्याला हे तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. याचा कच्चेपणा फक्त जाईल तेवढाच आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. ही भाजी मी दोघांपुरता करत आहे, त्यामुळे एकच कांदा वापरलेला आहे. तुम्ही जर जास्त जणांसाठी करत असेल तर कांद्याचं टोमॅटोचं प्रमाण जास्त घेतलं तरी चालेल. आता एक चिरलेला कांदा टोमॅटो आपण यामध्ये टाकलेला आहे. टोमॅटो पण आपल्याला 1-2 मिनिटापर्यंतच परतून घ्यायचा आहे. आता कांदा टोमॅटो बघू शकता तुम्ही, छान आपले परतून झालेला आहे. यामध्येच आता मी 5-6 काजू, खोबऱ्याची काप, लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, अद्रक आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून 1 ते 2 मिनिटापर्यंत छान परतून घेणार आहे. आणि हे वाटण छान थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे सोयाबीनची वडी नक्की तयार करून बघा. चवीला ही भाजी खूप छान लागते. ज्यांना सोयाबीनची वडीची भाजी आवडत नाही ते सुद्धा अशा प्रकारे जर सोयाबीनची वडीची भाजी केली तर खूप आवडीने खातील. आता बघा, मिक्सरच्या भांड्यामधून आपण छान ग्रेव्ही छान काढून घेतलेली आहे. सुके मसालेमध्ये गरम मसाला, पनीर मसाला, लाल तिखट, हळद आपण घेणार आहोत. आता एका वाटीमध्ये मी 2 चमचे दही घेतलं होतं आणि त्यामध्ये सर्व सुके मसाले छान मी मिक्स करून घेतले होते. हे बघू शकता तुम्ही, या वाटीमध्ये दही आणि सुके मसाल्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा पनीर मसाला, 1 चमचा एक लाल तिखट आणि अर्धा चमचा आपण हळद छान मिक्स करून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलं होतं आणि हे जे दह्यामध्ये आपण सुके मसाले मिक्स केले होते ते छान आपल्याला कढईमध्ये टाकून छान तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजीला आहे ना खूप छान कलर येतो आणि दह्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. आता मिक्सरमधून आपण जे वाटण काढून घेतलं होतं ते या मसाल्यामध्ये आपण टाकणार आहोत आणि तेलामध्ये हे मसाले जे आहे, हे जे वाटण आहे छान आपल्याला तेल सुटेपर्यंत छान मीडियम फ्लेमवरती 5 ते 7 मिनटापर्यंत छान हे वाटण होऊ द्यायचं आहे. तर झाकण ठेवून 5 ते 7 मिनटापर्यंत छान आपण हे वाटण होऊ देणार आहोत. बघू शकता तुम्ही, वाटणाला खूप छान तेल सुटलेलं आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. अशाच प्रकारे हे वाटण आपल्याला तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे. आता आपण यामध्ये सोयाबीनची वडी टाकणार आहोत आणि थोडंसं जे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी होतं ते पाणी मी यामध्ये टाकून हे छान एकत्र करून आपल्याला ही सोयाबीनची वडी जी आहे ह्या मसाल्यामध्ये छान 2-3 मिनटापर्यंत छान शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून जे पूर्ण जे मसाले आहेत ते सोयाबीनच्या वडीमध्ये छान मिक्स होतील. तर बघा, झाकण ठेवून 2-3 मिनटापर्यंत हे मसाले छान मिक्स होतील सोयाबीन वडीमध्ये, ते आपल्याला होऊ द्यायचं आहे. आता आपण भाजीमध्ये गरम पाणी टाकणार आहोत. भाजीमध्ये गरमच पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीचा कलरही चेंज होत नाही आणि चवसुद्धा कमी होत नाही, चवसुद्धा खूप छान लागते भाजीला. त्यामुळे यामध्ये मी अर्धा ग्लास गरम पाणी टाकणार आहे. तुम्हाला जशी ग्रेव्ही घट्ट घट्ट किंवा पातळ पाहिजे असेल तसं तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. पण हॉटेलमध्ये ज्यावेळेस आपण अशी भाजी खातो तो जी ग्रेव्ही असते थोडी घट्टच असते, त्यामुळे मी यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण कस्तुरी मेथी टाकणार आहोत, चवीनुसार मीठ आणि थोडीशी चिमूटभर मी साखर टाकणार आहे. दही म्हणजे हे छान बॅलन्स होईल. यामध्ये आपण टमॅटो, दही, कस्तुरी मेथी टाकले तर हे जे साखर टाकल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येईल आणि छान हे सर्व टेस्ट हे छान बॅलन्स होईल. त्यामुळे मी यामध्ये चिमूटभर साखर टाकलेली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आता भाजी आपल्याला छान 7-8 मिनटापर्यंत छान शिजवून घ्यायची आहे. आता बघा, भाजी आपली छान शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता भाजीला आहे ना खूप छान कलर आलेला आहे. भाजीची तुम्ही ग्रेव्हीसुद्धा बघू शकता, छान थिकनेस भाजीच्या ग्रेव्हीला आलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आम्ही यूट्यूबवरती नवीन आहोत तर जास्तीत जास्त प्रमाणात व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आता हे मी सोयाबीनची वडीसोबत भात घेतलेला आहे खाण्यासाठी. तुम्ही ग्रेव्हीसुद्धा बघू शकता, आणखीन थंड झाल्यानंतर आणखीन थोडी घट्ट झालेली आहे ग्रेव्ही. अगदी हॉटेलमध्ये जशी लागते त्याचप्रमाणे ही भाजी लागते आणि जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी खूप छान हा हाय प्रोटीनचा पर्याय आहे. तुम्ही आणि खूप कमी कमी किमतीमध्ये हे सोयाबीनची वडी आपल्याला मिळते, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे एक वेळेस भाजी नक्की तयार करू.